अगो बाया, असं आहे वय? हा ना मग जावाई बापूंनी मला सगळं सांगायला पाहिजे ना खरं खरं. मी कशाला बा जावाई बापूला असं म्हणले असते? आणि मी किती टेन्शन मध्ये होते अगं रिया. हा, चांगली महत्वाची बातमी होती ग, आणि तू सांगायचं होतं की ग एवढे दिवस मी किती टेन्शन मध्ये होते ते, हा कसला कार आहे ग बाया. अहो शांत काकू, सुरेशने आहे ना मला शपथ घातली माहिती आहे का? मी पण शपथ घेतली माझ्या बाळाची. म्हटलं मी कुणाला सुद्धा सांगणार नाही जोपर्यंत आहे ना ती संजना संजनाला जे फसवणारा मुलगा आहे तोपर्यंत. आम्ही शोध चाललोय माहिती आहे का? आधी त्यांना सुद्धा माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, फक्त आई बाबांना सांगायचं नाहीये माहिती आहे का? नाहीतर आई आहे ना, आई आणि बाबा आहे ना संजनाला लय बोलतात. आणि संजना आहे ना असं म्हणजे आत्महत्याचा तिने आहे ना दोनदा प्रयत्न केलाय आणि ते सुरेशने वाचवले माहिती आहे का? आता सुरेश मला म्हणला होता की म्हटलं तू शांता मामीला सांग म्हणत होता, पण आहे ना तुम्हाला सांगायला मला असं म्हणजे वेळच भेटला नाही. बारशाचा कार्यक्रम वगैरे होता आणि तेव्हा कुठं चार माणसात सांगणार ना, पाहुणे रावळे होते. म्हणून मी तुम्हाला फोन करून सांगितलं. म्हणलं आता कोणी घरी नाही, तुम्ही या पटकन, सगळं सांगते. हे असं आहे माहिती आहे का? काय सुद्धा चूक नाही तुमच्या स- अं, रश्मीला बिलकुल सुरेशने धोका नाही दिला माहिती आहे का? संजनाचा जीव वाचवण्यासाठी बिचारा एवढं करतोय ते. अगं रिया, मी असं म्हणत होते, मी तर आहे ना त्या अक्षरशः मी म्हणलं जावाई बापून एवढा मोठा धोका दिलाय ना म्हणलं. हा, आता पहिलं तुझ्यासोबत हे जरा थोडंसं काय आता काय म्हणतात माणूस आहे म्हणल्यावर चुका होत्यातच की ग. हा, मी तर अक्षरशः राग राग ना माझ्या रश्मीपासून दूर करणार होते. माझ्या रश्मीचा संसार म्हणलं मोडला तर मोडला, पण असं मी माझ्या रश्मीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन देणार नव्हती. चांगला चांगला मुलगा बघून तिचं लग्न लावून देणार होते मी माहितीये का? हा, पण बरं झालं बाई सांगितलं, माझ्या डोक्यावरचं वजन एक अक्षरशः उतरलं माहितीये का? रात्रंदिवस झोप नाही बाई, काय नाही. त्या रश्मीसमोर खोटं खोटं तिला चांगला हसरा चेहरा करावा लागतंय, खोटं खोटं तिच्यासमोर चांगला आनंदी राहावं लागतंय. हा, पण इथं रात्र रात्र झोप येत नव्हती की माझ्या रश्मीचं कसं व्हायचं बाया, माझी एवढी रश्मी चांगली गुणाची आहे पोरगी, तिच्याच नशिबात असं का झालं, का जावाई बापूने माझ्या पोरीला धोका दिला? हा, अनेक प्रश्न ग निर्माण होत होते माझ्या डोक्यामध्ये माहितीये का? हा, पण तू अक्षरशः का नाही सगळं हे केलं. मी काय म्हणते माहितीये का, मी जावाई बापूला आहे ना फोन करून इकडे बोलवते, म्हणते जावाई बापू एवढी मोठी गोष्ट तुम्ही मला कमीत कमी सांगायची होती की. हा, आणि अगं माझ्या रश्मीला जर ही कळालं तर काय रश्मी काय नाही म्हणणार नाही का? हा, पण आता हाय जरा तिला नको वाटतं टेन्शन द्यायला. बघते मी जावा जावाई बापूला काय करते, फोन करते. हा, आणि म्हणते या म्हणते अर्जंट मला, म्हणते सगळं कळालंय. हा, काय सांगायचं मी आता किती समजून काय घे- समजून घेणार नाही का बरं? तू एवढं मला सांगितलं समजून सनी, हा की माझ्या माझ्या नंदाचा जीव वाचवण्यासाठी हे सगळं करतोय सुरेश म्हणणार. हा, मग मला जरा मला कुठं तरी बरं वाटलं की बाई माझ्या जावाई बापूचा ह्यातमध्ये हात नाही म्हणून. नाही हो शांता का कोण आहे माहितीये का? म्हणजे ना मी तुम्हाला सांग का खरं, मी त्या दिवशी तुम्हाला आहे ना मी सुरेशला का फोन केला होता ह्या कारणामुळे ह्या कारणामुळेच केला होता. आता मी तुम्हाला पण तेव्हा सांगू नाही शकले कारण तुम्ही पण रागत होता. आणि रश्मीचा फोन का नाही माहितीये का उचलला, म्हणजे उचलला पण मी बोलले नाही, फोन बंद करून ठेवला. म्हणलं माझ्यामुळे आहे ना नको भांडण म्हणलं. आणि मला सुरेशने फोन केला होता की तू म्हणलं अजिबात रश्मीला माझ्या बायकोला फोन नाही करायचा आणि लय काय काय बोलला होता. आणि मी सुरेशला का भेटायला बोलवलं होतं, कारण मला आहे ना रश्मीचा संसार आहे असं मोडताना बघायचा नव्हता. नक्की म्हणलं सुरेशने ही चूक केली का नाही मला कन्फर्म करायचं होतं माहिती का काकू. आणि मेन म्हणजे काय झालं, मी कन्फर्म करण्यासाठी काय फोन केला सुरेशला आणि सुरेश रश्मीपाशी बसलेला होता आणि हे मला बिलकुल माहीत नव्हतं. मला जर माहीत असतं तर मी कशाला फोन केला असता सांगा बरं काकू. आणि मला अगदी मनापासून आहे ना मी रश्मीसोबत जे काय वागले मला एवढं म्हणजे अक्षरशः गिल्टी फील होते तुम्हाला सांगू पण नाही शकत. म्हणून ल- रश्मीचा संसार सुखी संसार नाही तुटावा म्हणून माझी काकू ही धडपड धडपड होती माहिती आहे का.
नाही नाही रिया, तुम्हाला एकदम चांगली बातमी दिली आणि चांगलं काम केले. मला वाटत होतं जावाय बापू आहे ना लय म्हणजे अगं हा लोक आता अं, रश्मी डिलिव्हरी झाल्यापासून जावाय बापू रश्मीची गाठ घेण्यासाठी आणि त्यांच्या पुरीची गाठ घेण्यासाठी किती बरे हेलपाट घातले तर माहिती आहे का? नाही का रश्मीने एक फोन केला की जावाय बापू, रश्मी म्हणली का नाही, अहो हे बघा आपलं पिल्लू तुम्हाला बो बोलायचं म्हणतंय, गोष्टी सांगतंय, असं करतंय. नाही का गोड बोलली का नाही, जावाय बापू हातातलं काम सोडून त्यांच्या पुरीला भेटायला, त्यांच्या बायकोला भेटायला येत होतं. आणि मी म्हणलं बाई एवढं म्हणलं हातातलं काम सोडून म्हणलं हा दोन दोन तीन तीन दिवसाला जावाय बापू पुरीला भेटायला येतात, बायकोला भेटायला येतात, चोवीस तास फोनवर बोलतात म्हणलं. आणि हे काय डोक्यात आलं बाई म्हणलं, हे सगळं काय खोटं होतं का काय म्हणलं. मला विश्वास बसत नव्हता घरी, काय सांगू बाई तुला. हा पण नाही बाई, बरं झालं बाई, देवच पावलं म्हणायचं. हा मला माहीतच होतं म्हटलं माझ्या रश्मीचं आहे ना नाही वाटोळ होणार, माझ्या पुरीने कुणाचं वाटोळ केलं तेव्हा माझ्या पुरीचं असं होईल. हा नाही ठीक आहे, आता जाते मी. आणि ठीक आहे आता मग ती पोरगं सापडेपर्यंत का नाही नाही सांगत मी रश्मीला पण. हं? पण कसं आहे माहिती आहे का, आईच्या जीवाला बरं वाटलं ना ग. हा आईच्या जीवाला बरं वाटलं की माझ्या पुरीचा संसार काय मोडणार नाही किंवा माझ्या पुरीला कोणी धोक्यात नाही ठेवत. हे ग बरं लय बरं वाटलं बाई, काय सांगू तुला. अ, शांता काकू तुम्ही आता जावा, कारण कोणी पण यायची शक्यता आहे. आ- आदित्य पण येतील बहुतेक, पण अ, आदित्यांना पण मी काय सांगितलं नाही की मी शांता काकूंना इकडे बोलवले म्हणून सनी, म्हणजे ते रागवणार नाही आहेत, पण त्यांच्या पटपट आई पण येतील आणि सगळंच आपलं भांडं फुटेल माहिती आहे का. आणि काय माहिती आहे का की आता संजनाला माहीत नाहीये की हे सगळं मला माहीत आहे, आदित्यना माहीत आहे म्हणून. आमचं फक्त त्या पोराला आहे ना शोधायचा प्रयत्न चालू आहे माहिती आहे का. नाही नाही मला काय म्हणायचंय, अन संजना काय बावळा डोक्याची आहे काय ग? हा नाही गरोदर राहिले आणि लग्नाच्या आधी ही कशाला ठेवते मग ही लेकरू बाळ म्हणून, नको की म्हणावं. हा ती पोरग तुला फसून गेलं आणि ही लग्नाच्या आधीच कशाला असं न- करते ही असलं नकर म्हणावं. हा अहो शांता काकू आम्ही सगळ्यांनी समजवलं तिला, पण आहे ना ती समजूनच घेत नाही माहितीये का. ती म्हणते माझी मी एकटी म्हणते माझ्या लेकराला सांभाळल, म्हणते काय गरज नाही म्हणली बापाची ह्याची कोणाची, अशी म्हणते ती, ऐकायलाच तयार नाही माहितीये का. नाहीतर म्हणते मी मला जर तुम्ही मला माझ्या बाळाला जर जीव- मारण्याचा प्रयत्न केला तर म्हणते की मी माझा स्वतःचा जीव देईन असं म्हणते, धमकी देते. धमकी देते म्हणजे तिने करून पण दाखवलं माहितीये का, सुरेशने वाचवलं ते. त्यामुळे आमची धडपड चालली आहे त्या पोराला शोधण्याची. त्यामुळे हे बघा काकू तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका. रश्मीला तुम्ही काय थोडे दिवस फक्त सांगू नका. मला माहिती आहे रश्मीला हे सगळं व्यवस्थित आपण सांगितलं का नाही रश्मी उलट आपल्याला साथ देईल, पण सध्या तरी नका सांगू असं सुरेश म्हणलाय. सुरेशने मला शपथ पण घातली तशी. आणि तुम्हाला पण सांगते तुम्ही थोडे दिवस नका, म्हणजे ते पोरग शोधेपर्यंत फक्त ते पोरग एकदा सापडलं का नाही मग नंतर आपण बघू पुढच्या पुढं. बरं बरं ठीक आहे जाऊ दे, निघते मग मी. हं? घे काळजी तुझी, ही काळजी घे. अगं मला सुद्धा असं वाटायचं, म- मला वाटत होतं जावाई बापा असं नाही करणार आणि तुझ्यावर संशय होता, म्हणलं रिया नाही अशी करणार तिच्या तिच्या संसारामध्ये, म्हणलं ती गुंग झाली म्हणलं संसार करते चांगलं म्हणलं. हा आणि माणूस म्हणलं माणसाकडून चुका होतात की ग? हा कुणाकडून चुका नाही होत, माणूस म्हणजे काय असतं माहिती आहे का, देवाकडून चूक झाली, आपण तर माणूस आहे का नाही. हा घे काळजी घे, तू पण चांगलं संसारामध्ये कर. हा नवऱ्याला प्रेम दे, सासू सासरे काय बोलले तर नको काय बोलत जाऊ. सासू आहे तुझी जरा फटका तोंडाची, पण जाऊ दे, असतंय आता कोणी कुठल्या सासा चांगल्या कुठल्या वाईट, घ्यायचं आपण समजून सनी, कुठे शब्दाला शब्द बसायचं करत. हा जाऊ का मग मी, घे काळजी तुझी मग.
रिया, रिया, पाणी आण.
अगो बाई रिया, काय गं आता मी कशी जाऊ ग? हा क- क- काकू काकू एक काम करा ना तुम्ही, इथं इथं पडदा आहे ना, पडद्याच्या आत दोन मिनिटं लपा. हा कारण आदित्य आले ते, अं, म्हणजे आदित्यना पण सांगितलं ना दोन मिनिटं फक्त लपा, मी त्यांना समजून सांगते, कारण त्यांच्यासोबत जर आई आल्या तर सगळाच प्रॉब्लेम होईल. बघा इथं पडदा, पडद्याच्या पाठीमागे तुम्ही फक्त लपा.
हां बरं बरं ठीक आहे, लपते मी.
रिया काय करते ग? काय झालं? चेहरा उतरून बसलाय. हा कोण काय बोललं का तुला? टेन्शन आहे कसलं?
हा अं, काय नाही काय नाही, अं, मी मी तुम्हाला जेवायला वाढू का? अं, जा जा तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या. अं, मी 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 जेव जेवण जेवण आणते तुम्हाला, जा.
नाही नाही रिया चल ना. हा मला एक पप्पी दे ना, पप्पी. हा
हा हा, नाही नाही काय बोलताय तुम्ही उगाच? थ- थांबा थांबा, म्हणजे हं, काय करू मी शांत का? अहो जावा की तुम्ही, जावा की, काय बोलताय तुम्ही असं येड्यासारखं शहाणे तुम्ही. अं, जावा जावा, हातपाय तोंड धुवून घ्या, जा ना जा ना तुम्ही जा.
हा काय झालंय तुला? अशी का बोलायला लागली? हा रोज तर मी आले आले लय लाडात बोलत असती, मलाच तू हे मी वाक्य बोललो ती तू बोलत असती. आता काय झालंय तुला? हा काय झालंय, काय झालंय माझ्या राणीला? काय झालंय? बोल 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 लवकर.
काय बाय गी आई लपून बस नाही की काय रिया म्हणते लपून बस. आता नसल्याला उद्योगच आहे का नाही? हा अचानक बाहेर निघले तर उगाच काय बाय, काय कसल्या लपड्यात लपड्यात अडकली काय बाया? मोडता बसवला गे आता कसं काय बोलावं तरी आता काय का आधी ते जा की जा बाबा जा, अगं नसल्याला उद्योग आहे ग बाया. अ, आदित्य तुम्ही काय म्हणता, जाऊ ना जाऊ, कोणीतरी बघत असतं, जावा जा जा की तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या ना. काय बोलताय तुम्ही, काय पण बोलताय? अं, जावा ना तुम्ही, मी म्हण येते, चला चला आपण दोघं जाऊ, चला <laughs> चला चला.
नाही नाही नाही, आज घरात कोणी सुद्धा नाही, आपण दोघच आहे, तू आणि मी, तू आणि मी. कोण आहे दुसरं बघायला? अच्छा अच्छा अच्छा, आपलं बाळ बघतोय का? नाही नाही नाही, बाळाला काहीच त्रास नाहीये. हम्म हम्म. बाळ म्हणतंय मम्मी पप्पा एन्जॉय करा, एन्जॉय तुम्ही. हा रिया लय दिवसात ना तावडी सापडली. घरात कोणीच नाही, आईला फोन केला होता, आई गेली रानात. हा आणि बाबा नाहीत घरी, आणि कोण आहे? आणि संजना गेली कॉलेजला.
कसला कार झाला बाई आता ह्या नवरा बायकोच्या मध्ये मी कबाब मी हड्डी. आता ह्या काय? <coughs>
रिया कोण खोकलं? कोण आहे घरात अजून? कोणतरी घरात आहे वाटतं बघ रिया. हा तुला आवाज नाही आला आत्ता?
हा? अं, नाही नाही मी आता खोकले नाही, <coughs> असं असं खोकले वा, तुम्ही तुमच्या भानातच नव्हतं. हा, मी असं खोकला आला <coughs> असं खोकले. अं, जा जा तुम्ही जा, हातपाय तोंड धुवून घ्या. अं, उगाच काय पण ते तुम्ही थकून आलात ना त्यामुळे जा तुम्ही जा.
नाही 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 रिया, तू खोकली नाहीये, मी काही येडा नाहीये. आपल्या घरात नक्कीच कोणतरी आहे, कोणतरी दुसरंच खोकलं होतं. थांब मी बघतो, नक्कीच रूममध्ये कोणतरी हाय असं वाटतंय मला.
अं, नाही नाही मी मी मीच मीच खोकले, मीच खोकले. काय आता हे कवर लपून बसायचं नाही, काय नसलेला उद्योग. आम्ही काय चोरी केली काय? येतेच बाहेर आता, काय आधी ते काय का म्हणा.
एक मिनिट रिया, थांब थांब जरा.
बापरे आता शांता काकू गेल्या, जाऊ दे काय बोलू मित्र, मलाच काय कळा नाही.
रिया, रिया कोण आहे? ए कोण आहे, कोण आहे तर? हा श- शांत काकू तुम्ही तुम्ही काय करता आमच्या घरात आणि असं लपून का बसलत? काय चाललंय तुमचं?
अं, जावाई बापू काय झालं मी मी सांगते तुम्हाला, सगळं सांगते तुम्हाला. अं, बसा इथं, मी सांगते तुम्हाला. अं, तुमची आई कधी येणार इथं? हां अं, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुमच्या आई यायच्या आधी मला निघायचं आहे जरा. आलते जरा रियाला भेटायला आलते, महत्वाचं बोलायचं होतं जरा ना, त्यामुळे आलते मी.
अहो काकू पण तुम्ही आमच्या घरात येऊन असं लप लपणं बिपणं कशाला काय काय म्हणजे काय महत्वाचं सांगायचं? अ, म्हणजे काकू तुम्हाला सुरेश विषय काय विचारायचं होतं का? तुम्हाला काय कळालं का? रियाने सांगितलं का सगळं खरं खरं? आणि तुम्हाला असं वाटलं की अ, मी रूममध्ये म्हणजे मी नाही आलो, आई आली असं वाटलं का, म्हणून तुम्ही लपून बसलात का काकू?
हो हो जावाई बापू तसंच वाटलं. ते काय झालं, रिया म्हणले अं, म्हणजे अं, आई आल्यात असे म्हणले, मग मी लपून बसले. म्हणलं कसं आहे तुमच्या आईला नको सांगायला म्हणून. मला म्हणत होते की घरी घरी कोणीच नाही, मी तुम्हाला सांगते म्हणले. अहो काय सांगू जावाई बापू, जावाय आमचं जावाय म्हणण्याचं किती मला टेन्शन होतं. रियाने सगळं खरं खरं सांगितलं आणि तुम्हाला माहीत होतं, मग तुम्ही सांगायचं होतं की हो मला. हां तुम्ही सांगितलं नाही काय नाही, मग रियाने मला सांगितलं. अहो काय सांगू, मला जरा टेन्शन गेलं आणि मग मी लपून बसली. मला वाटलं आले तुमच्या आई आल्या आणि कसलं काय आता तुम्ही नवरा बायको बोलायला लागला, आता काय करायचं, मग अडकून बसली मी आणि कसलं काय <laughs> म्हणून सर मीच खोकली होती, रिया नव्हती खोकली.
काय शांत काकू तुम्ही, अ, या या, अ, आईला हाय अजून वेळ आहे, आईला फोन केला होता, आई फार पाच सहा वाजता येणार आहे. हा अ, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. या, अ, रियाला चहा वगैरे करायला सांगतो. हा गेलं ना तुमचं टेन्शन. आणि शांता काकू मी तुम्हाला सांगायचं होतं पण आता तुमच्या ते रश्मीचं काय पुरीचा काय कसला बारशाचा कार्यक्रम होता, त्या गडबडीमध्ये तुमच्या घरी पाहुणं रावळं, त्यामुळे रिया म्हणली तुम्ही काय सांगू नका मीच सांगते. पण अशा पद्धतीने रिया सांगा ना तुम्हाला लपून बसायची पाळीन ही नव्हतं बघा मला मा- माहीत, स्वप्नात विचार नव्हता केला. <laughs> पण काकू लयच घाबरलेलं दिसतंय तुम्ही. हा अहो काय काय घरी या? हा काय अगं तू सांगायचं की मला मग, की मला सगळं माहित होतं, आणि काय गरज आहे का शांता काकूची एवढी आपदा केली बिचारा लपून बसल्या? हा
सॉरी सॉरी, म्हणजे तुम्ही वेगळंच बोलायला लागला ना अचानक, मला काही सुचलंच नाही. अं, ठीक आहे तुम्ही बसा बोलत, अं, मी तुमच्यासाठी चहा आणि नाश्ता आणते काहीतरी.
शांता काकू या आपण हॉलमध्ये बसू या.
अं, नाही नाही जावाय बापू, राहू द्या चहा पाणी राहू द्या. हा अहो चहा पाणी काय नंतर होत राहील, पण काय माहितीये का रियाने मला जी काय बातमी सांगितलेली आहे बरं वाटलं बघा. माझ्या रश्मीचा संसार मोडणार नाही आणि माझं जावाय बापू एकदम निर्दोष आहेत, हे महत्वाचं आहे. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे माझे जावाय बापू आहे का नाही, हा अहो तुमच्या बहिणीचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात, स्वतः किती आहे ना अक्षरशः सगळ्यांची बोलणे खाल्ले हे खाल्ले, पण हे लय चांगलं निघलं माझं जावाय बापू. हा बरं आदित्य निघते मी मग आता. हं? रिया निघते मी, घे काळजी ही मग. हा अहो काकू कोणी येणार नाही, फक्त तुम्हाला आहे ना फक्त दहा पंधरा मिनिटं द्या मला, मी तुम्हाला नाश्ता आणि चहा आणते. थांबा लगेच आले मी, थांबा बसा तर तुम्ही बोलत बसा हॉलमध्ये, आलेच मी. अगं नको रिया ऐक ये पुरे काकू आलेच मी, लगेच आले, थांबा.
अहो काकू, कोणी येणार नाहीये हा, नका टेन्शन घेऊ. आणि आईबाबांना कळायचं नाहीये काय माहिती का, त्यांना कळू दे, त्यांना मी समजून सांगणारच आहे. आता तुम्हाला कसं कळालं तसं हळूहळू सांगणार आहे मी. पण ते काय झालं की आई जरा संजनाला बोलते जरा, त्याच्यामुळं ती संजना काय करते, जीवाला काहीतरी करण्याचा प्रयत्न करते. आ संजना माझी बहीण पण लय नाटकी आहे. पण आता सुरेश म्हणलाय की सांगू नका कोणाला हे, म्हणून म्हणलं आपलं त्या पोराचा शोध चालू आहे. त्या पोराला नक्की का फसवलं माझ्या बहिणीला हे म्हणतो जरा, बघू पुढच्या पुढे काय होईल ती. तुम्ही टेन्शन घेऊ नका, रश्मीच्या संसाराला काही धक्का नाही लागणार.
बरं बरं, तुम्ही नका टेन्शन घेऊ हं? आदित्य, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमचा आणि रियाचा संसार हा वाचवला का नाही मी? संजना सुद्धा तसंच होईल, टेन्शन घेऊ नका. अहो मी म्हणलं मी सगळ्यांचा संसार जुळवती आणि त्यांचा मोडायला लागलेला संसार वाचवती, आणि माझ्याच पुरीने काय म्हणलं, मला लय टेन्शन आलं होतं हो. पण काय माहिती आहे का, रियाने जे काय सांगितलं ते लय बरं वाटलं बघा. माझं जावाई तर लाखात एक आहे आणि तुम्ही सुद्धा माझं जावाई लाखात एक आहे बरं का. हां, रश्मी जशी माझी मुलगी आहे ना तशी रिया माझी मुलगी, तिला चांगलं जपा, तिला दुखवू नका अजिबात आणि संसार सुखाने करा. हा.
हो नाही नाही, सुखाने संसार तसं काय नाही, तुमच्या मुलीला दुखवत नाही अजिबात.
अगं काय झालंय तुला?
आईला फोन केला होता, आई मला नीटच नाही बोलत आहे. मला म्हणते नको इकडे फोन करत जाऊ. मी म्हणलं अगं आई तू आजी होणार आहे वगैरे, ते म्हणते मी काय करू मग, पूजा करू का तुझी, अशी बोलते. बघा ना काय मी एवढी काय चूक केली सांगा बरं, अशी आई बोलली. आई म्हणते की तुझ्यामुळे मला लोक किती काय काय बोलते ते, आता माझ्यामुळे बोलते ते का सांगा बरं, एवढी मोठी चूक केली का मी?
अगं तुला तुला माहित आहे ना तुझ्या आईचा स्वभाव कसा आहे, तरी पण तू का म्हणायला लावून घेते एवढं? सांगितलं ना तुला, हे बघ माझ्याकडून काय चुकतंय का, माझी आई तुला काय बोलते का, तुला इथं तू सुखाने ना इथं. हा हे बघ ऐक, मी तुला सांगतोय बघ नाही तू रडू नकोस बघ. तू रडल्यानंतर आहे ना मी माझा सगळा मूडच ऑफ होतो बघ. रडू नको, मी माझ्याकडून काय चुकलं तर मी तुझी माफी मागतो. मी पण तुला मधल्या काळामध्ये लय काय काय बोललो, त्रास त्रास दिलाय, पण का मी आता ना आता त्रास देतोय का तुला? बोलू दे ना, मी आहे ना तुझ्या खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभा आहे ना मी. माझी आई पण तुला दुखवत नाही का, काम करू नको म्हणते, तुझी काळजी घे. अशी जर रडत राहिली तर ती पोटातलं बाळ पण रडतच मग स- राहील मग. हा चालेल का तुला? अगं तू अशा टायमाला आई काय म्हणली, अशा टायमाला तू आहे ना हसरा चेहरा पाहिजे, आनंदी पाहिजे. आणि तुला एवढं एवढं शब्दाचं तुझी आई काय बोलली की तू लगे रडतच बसतीये, असं कुठं असतं का का?
अहो बाळूजी, मी इथं सुखानीच आहे, खूप सुखानी आहे. सगळं माझ्यासारखं मनासारखं होतंय माहितीये का. तुम्ही आहे ना एवढं प्रेम करणारा नवरा भेटलाय, सासू चांगली भेटली, सगळं व्यवस्थित आहे माझ्या मनासारखे. पण कुठंतरी असं वाटतं ना हो, की मी आता आई होणार आहे म्हटल्यानंतर आपल्या आईला पण सांगावं, बाबांना सांगावं. बाबा खुश आहे तो, पण आई पण असं मला म्हणजे मला असं वाटत होतं की आईने पण आहे ना माझी तारीफ करावी किंवा आईने असं म्हणावं की बाई मी आजी होणार आहे, तिला आनंद म्हणजे आनंद व्हावा असं, म्हणजे मला कुठंतरी असं वाटतं की आईने मला चांगलं बोलावं, अपेक्षा करते मी. आणि कधी पण मी आईकडून जेवढी अपेक्षा करते ती सगळी भंग होते माहितीये का.
हे बघता ना या, तू आहे ना तुझ्या आईकडून कुठलीच अपेक्षा करू नकोस. काय माहिती का, तू विचार कर ना ग. हा तुझ्या आईचं पण एका मानाने बरोबर आहे ना, त्यांची पण अपेक्षा काहीतरी तुझ्याकडून होती का नाही? त्यांना असं वाटत होतं ना की आपल्या मुलीने चांगली शाळा शिकावी, लग्न करावं तर चांगल्या मुलासोबत. मी काय ग तुझ्यासाठी काही एवढं योग्य नाही. आणि ठीक आहे, मी जरी तुझ्यासाठी जर चांगला असेल तरी माझं पहिलं लग्न झालेलं आहे, त्यामुळे तुझ्या आईला कुठेतरी मी खटकतोय, तुझ्या आईला कुठेतरी मी पसंत नाही. आणि तुझ्या आईला मी म्हणजे कसं आहे की त्यांच्या विरोधात जाऊन तू लग्न केलंय. हा, आमची म्हणजे तू माझी साथ दिली, तुझ्या आईची साथ नाही दिली तू, त्यामुळे त्यांना कुठेतरी मनात राग आहे ग. त्यामुळे तू त्यांच्याकडून अपेक्षाच करू नको, माहितीये का? तू काही अपेक्षा करू नकोस, एवढं लक्षात ठेव.
बाळू, काय झालं तनयाला रडायला? हा, भरल्या घरात काय झालं तिला रडायला? जेव्हा बघा तेव्हा रडत असते, रडत असते. अगं अशा टायमाला रडायचं नाही, मी तुला किती वेळा सांगितलं. हा.
अं, अगं आई, ते आईला फोन केला होता तिने जरा तिच्या, तर अं, तिची आई जरा नीट बोलली नाही, त्यामुळे थोडंसं रडाय आलं तिला.
मग हिने कशाला फोन करायचा? हा, फोन कशाला करायचा? काय तिच्या आईचा फोन आला तर हिने कशाला घ्यायचा? माहिती आहे ना आई आपली काय लायकीची आहे ती. हा, हे बघता ना या आता आहे ना तुझ्या पोटामध्ये ना हे आमचा वंश वाढतोय इथं, तर आहे ना त्याला काय झालं नाही पाहिजे बघ. जरा काळजी घे आणि हसरा ठेव, चेहरा ठेवत जा जरा, थोडी आनंदी राहत जा, देवा अधिकाची पुस्तकं वाचत जा जरा. अशी जर तू सारखं भरल्या घरात रोजच रडत राहिली ना तर काय ती पोटातलं बाळ सुद्धा व्यवस्थित होणार नाही बघ. हा, आता शाळाने भेटली तशी, आणि तू अशी सारखी काय रडत राहते? हा, काय आमच्याकडून काय चुकतंय का? चुकतं तुझ्या ऐकून चुकतंय ना, मग आमच्या घरात का रडते अशी? हा.
आई काय बोलतीय? हा?
काय बोलते माझी? बरोबर बोलतीय. जेव्हा बघून तेव्हा ही रडत राहते. काय गरज आहे का तिकडे सारखं माहेरला फोन करायचं? एवढंच की तिथे जाऊन माहेर जाऊन राहा म्हणावं. मला नाही आवडत तिथं रडलेलं, भरल्या घरात रडायचं उगं. बाळूजी, मी आहे किचन मध्ये, किचन मधलं आवडते. मला मला खूप त्रास होतोय आता सगळ्यांचाच. सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचं म्हणजे कोणाचा? माझं म्हण की सासूचा त्रास होतोय असं म्हण की मग. हा बाळूजी, मी मी आहे किचन मध्ये.
आई, तनया आधीच रडत होती आणि तुला काय गरज होती अशी बोलायची? हा, हे बघ आई, तिला तिला नको ना त्रास देऊ. कशाला डोकं खायला लागली तू माझं? मी तिला समजत होतो. आई तिला उलट बोलली काय तर तिची आई चांगली नाही बोलली म्हणून रडत होती ती. ती काय तिला काय हौस नाही रडायची.
हे बघ बाळू, तू ग बसत जा. हं? बघते मी तनयाला सारखीच जेव्हा बघन तेव्हा रडत असती, रडत असती. तू नको लय मध्ये मध्ये बोलत जा बायकांच्या.
अगं आई, काय बोलती तू? अगं तिला समजून घ्यायचं, तिला आई नीट नाही बोलली म्हणून रडते, तू काय मला हे करते? हा.
हे बघ बाळू, मी सांगितलं ना तुला, हा तू तिला नीट समजून सांग. आईला फोन करू नको म्हणावं, सारखं सारखं बोलू नको. हा, तुझ्या जे पोटात वाढतंय ना नऊ महिने नऊ दिवस, त्याला त्याची काळजी घे, तुझी काळजी घे. रडणं हे चांगलं नसतं, आनंदी चेहरा ठेवायचा असतोय. पोटी पोती पुस्तकं देवा धर्माचं वाच म्हणावं जरा, म्हणजे आनंद राहशील.
ही आई पण का नाही किती सांगितलं तर ऐकत नाही. आईने समजून घ्यायचं ना जरा. जाऊ दे, काय बोलावं काहीच कळत नाही. इकडं आई, इकडे इथं नाही, कुणाला बोलावं काहीच कळत नाही. जातो मी निघून राहणार.